नमस्कार मित्रांनो,
गर्मी एवं बेचैनी को
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत भवानी फाटा.
दूर रहो। हमारा
हे जे ठिकाण आहे,
गर्मी से बचने
हे भवानी फाटा म्हणून प्रसिद्ध असून सुनसगाव फाटा आहे आणि इथे नवरात्रानिमित्त भवानी देवीची यात्रा भरलेली आहे.
आइए खाइए
आणि हा यात्रोत्सव याचं वैशिष्ट्य म्हणजे पंचक्रोशीतील ग्रामीण भागातील मजूर, गोरगरीब सगळे इथे येतात आणि भक्तिभावाने या मातेचा नवस फेडतात, दुकानं लावतात आणि वेगवेगळ्या पद्धतीचे, विशेष करून शेतकरी आणि मजूर वर्ग जो आहे तो संध्याकाळी दिवसभर काम करतो आणि रात्री या यात्रेमध्ये येतो. तसेच हे बघा, छोटे छोटे नारळाचे, छोट्या वस्तूंचे याचे दुकान इथे लावलेले आहे. तर या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे स्थळ आहे हे राज्यमार्ग औरंगाबाद ते जळगाव या राज्यमार्गावर हा भवानी फाटा म्हणून हे बसलेलं आहे. आणि या रस्त्यावरून बघा, छोटे छोटे दुकान आहे. या रस्त्यावरून पूर्वी जेव्हा धरणगाव आणि सुरतला जेव्हा शिवाजी महाराज गेले सुरत लुटायला, तेव्हा या रस्त्यावरनं ते गेले होते. जाताना इथं ते थांबले आणि अशा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे भवानीचं मंदिर आहे. फार पुरातन असे मंदिर. पूर्वी एक छोटंसं असं दगडाचं मंदिर होतं. आज मोठ्या प्रमाणात ही यात्रा भरलेली आहे. बघा, हे व्यावसायिक अशा पद्धतीने छोटे छोटे या यात्रेची अशी आतुरतेने सगळे वाट पाहत असतात. गावातील छोटे छोटे व्यावसायिक इथे आलेले आहेत. कुठले बाबा आपण? पौरके. पौर परिसर, लाखणी परिसर, पाळधी परिसर असले या सगळ्या परिसरातले व्यावसायिक इथे येतात. आणि ही जी भवानी माता आहे ही या पंचक्रोशीतील सगळ्यांची श्रद्धास्थान आहे. कुठले दादा आपण? सुनसगावचे व्यावसायिक आहे आणि चांगल्या पद्धतीने इथं ते व्यवसाय करतात. आता या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे मंदिर दिसतंय आपल्याला, हा, हे बघा, बघा, एक छोटे छोटे असे हे महिलांचे असतील, लहान मुलांचे असतील, सगळ्यांचे नवस किंवा दुकान, मिठाईचे दुकान आहे, भांड्यांचे दुकान आहे, खेळण्यांचे दुकान आहे, दह्या पोहे वगैरे यांचे दुकान आहेत. तर हे जे मंदिर होतं छोटंसं, अगदी उघड्यावर माळरानावर इथं उतरल्यानंतर असं वाटायचं की गावामध्ये जायला वाहनं वगैरे नसायचे. आता बघा, हे व्यवसाय अशा पद्धतीने इथे दुकानं लावलेले सगळे परिसरातलेच, आमच्या गावचे, सुनसगावचे. कुठले ताई तुम्ही? सुनसगावचे. काय व्यवसाय लावलाय? नारळ, खणाची ओटी भरायचं सामान वगैरे असं.
नारळ, वटी,
हा, पूजा प्रसाद अशा पद्धतीने हे लावलेलं आहे. हे जे सुनसगाव नेरी परिसरातलं हे दुकान आहे. कोणाचं गडबडबुवाचं दुकान होतं नाही? हे गडबडबुवाचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण जे इथले सेवेकरी होते त्यांना ते रात्री स्वयंपाक आपल्या हाताने बनवून घालायचे, जेवण द्यायचं. आणि आमच्या या सगळ्या मंदिराची शोभा आणि यात्रेची वाट पाहिजे गडबडभू. आणि गडबडभूच्या हातची जिलेबी शेवचिवडा खाण्यासाठी सगळ्या आजूबाजूच्या परिसरात लोक आहेत. तुम्ही कोण? काय नाव आहे तुमचं? राजेश वाघ, गडबडभूचे. छान. अशा पद्धतीने ही यात्रा सगळ्यांच्याच आस्थेचा विषय झालेला आहे. हे आमचे ताई, आमचे पाहुणा आहे. काय नाव आहे तुमचं?
रमेश गायकवाड.
रमेश गायकवाड. आणि आमच्या ताई ओटी भरण्याचं जे सामान आहे त्याचं दुकान लावतात. हे मामा आमचे बसलेले आहेत. हे मामा छोट्या गावचे आहेत, पाटील बुवा. हे संपूर्ण तालुक्यामध्ये प्रसिद्ध असलेले जाधव परिवार आहे, तोताराम पाटील. हे सुद्धा या यात्रेमध्ये आलेले आहे आणि यात्रेचा व्हिडिओ आपण करतोय. ठीक आहे, बघा, हे जे मंदिर आता मोठं झालेलं आहे, या मंदिराचं जीर्णोद्धार इथल्या परिसरातील लोकांनी केला आणि आज भव्य दिव्य असं स्वरूप आपल्याला दिसतंय. छोटं मंदिर होतं, त्या मंदिराचं रूपांतर आता मोठ्या सभामंडपात. आणि एकूणच बघा मातेचा कळस आणि हे बघा, चला आपण आता प्रत्यक्ष देवीचं दर्शन घेऊ. हे बघा किती आनंद घेतात बघा. काय भाऊ हे? हे बघा इकडे पण हे लावलेलं आहे. राम राम पाटील बुवा, राम राम. कुठले? देवपिंपरी, माळपिंपरी, कुंभारी सगळे असे सगळे मंडळी आलेले. हे ताड्याचे पेढेवाले आलेले इथे प्रसिद्ध आहे. किती किती दिवसापासून आलेले? 7 वर्षापासून सेवा देत आहेत. आणि बघा आईचं दर्शनार्थ आपण येणार आहोत. बघा प्रत्यक्ष सभामंडप आणि सगळ्यांची पूर्ण करणारे माता इथे होमकुंड आहे. या होमकुंडामध्ये पूजा केली जाते आणि भव्य असा सभामंडप, पाण्याची व्यवस्था, इकडे सुद्धा मोठा सभामंडप आता होतोय. आणि हे छोटं मंदिर होतं पूर्वी, आता मात्र मोठ्या प्रमाणात, काही थोडं थोडं सरकार मोठ्या प्रमाणात या बघा, काही थोडं जागृत अशी, काही थोडं सरकार जागृत अशी भवानी माता बघा. सबंध पंचक्रोशीतील भाविक भक्तांना पाहणारे भवानी माता की ही अशी आदिशक्ती भवानी माता इथं यात्रा उत्सव या निमित्ताने इथे भरलेला आहे. हे बघा, इथे परशुरामाचं मंदिर आहे, पाण्याची व्यवस्था आहे, सभा मंडप आहे. हे जे यात्रेचे पंचक्रोशीतील मंडळी, हे चेअरमन, नमस्कार चेअरमन चंदू बावस्कर म्हणून या मंदिराचे सेक्रेटरी म्हणून काम पाहतात. हे पंचक्रोशीतील मंडळी आमचे हे विश्राम महाजन म्हणून. कधीपासून चालू यात्रा असतो?
22 सप्टेंबर पासून घटस्थापना.
घटस्थापनेपासून. काय काय कार्यक्रम होतो?
22 सप्टेंबर पासून रात्रीच्या दिवसभर भाविक येतात, दर्शन घेतात. रात्रीच्या वेळेला भारुडाचा कार्यक्रम, भजनाचा कार्यक्रम, पारदीप, नाचनखेडा, नांद्रा, रोटवत.
पंचक्रोशीतील भजनी मंडळ येतात आणि आपली सेवा देतात.
पंचक्रोशीतील भजनी रोज रात्री सेवा देतात.
आणि जो हरे सप्ताह वगैरे त्याचा बी कार्यक्रम यावर्षी ठेवलेला नाही, पण गेल्या काही दिवसापासून तो होता.
सप्ताह वगैरे नाही.
आणि अशा पद्धतीने सबंध परिसरातील भाविक आणि भक्तांचा आस्थेचा आणि कुठले बाबा पाळदे बघा, पाळदीचे तुमच्या गावचे नाईक घराण्याची कुलदैवत ही भवानी माता होते. आणि पाळदे, देवपिंपरी, माळपिंपरी, सुनसगाव या सगळ्यांच्या आस्थेतून हे गाव, ही यात्रा नावारूपाला आलेले. आणि बघा, सगळे आस्थेने या मंदिराचं, मातेचं मनोभावे असं दर्शन घेतात आणि त्यानंतर आपली मनोकामना सुद्धा ते पूर्ण करतात. सगळ्यांना या यात्रेची आस्था आणि उत्सुकता लागून असते. आता या यात्रेविषयी विशेष असून गोष्ट तुम्हाला सांगतो. हा माझा बालमित्र आहे नारायण सुरडकर. आता हे माझं गाव आहे. या गावामध्ये मी लहानचा मोठा झालेलो आहे आणि माझा बालमित्र आहे, शाळेमध्ये आम्ही शिकायचो. या गावाच्या अनेक अशा आठवणी आहे. आणि इथून आम्ही नेरीला पाळदीला जातो हा शाळेमध्ये. आणि या आमचं इथून 2 किलोमीटर माझं सुनसगाव आहे. इथून आम्ही पायी सुनसगाव गावामध्ये जायचो आणि त्याच्यासुद्धा अनेक आठवणी. शाळेमध्ये असताना खूप मजा यायची, कबड्डी आपण खेळायचो.
कबड्डी खेळायचे.
माझ्या या गावाच्या नदीच्या रस्त्याच्या यात्रेच्या खूप आठवणी आहेत.
आज सायकल पण नेरी जायचं.
नेरीला आपण जात होतो.
सायकलवर.
सायकलवर. हां. आणि तुम्हाला माहिती जे हे जे सुनसगाव आहे, हे सुनसगाव इथून 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि त्या सुनसगाव वासियांचं हे आराध्य दैवत. तसेच बाजूला देवपिंपरी गाव आहे.
माडपिंपरी बाजू.
माळपिंपरी आहे, पाळधी, गोंडकेल, अशा सगळ्या पंचक्रोशीतील सगळ्या नागरिकांचा हा आस्थेचा भवानी मातेचा उत्सव आपण अनुभवलेला आहे.
पाळधी, गोंदकेल.
आपण सर्वांनी या उत्सवाचा जरूर लाभ घ्यावा अशी पद्धतीची विनंती आपल्याला करतो. धन्यवाद.